गेल्या दोन वर्षांपासून सोयाबीन आणि कापसाच्या भावाने शेतकऱ्यांना रडकुंडीला आणून सोडले. सोयाबीन कापूस भाव वाढेल या आशेने शेतकऱ्यांनी कापूस आणि सोयाबीन ही पिके घरात साठवून ठेवली आहेत. तर काही शेतकऱ्यांनी आर्थिक गरजेपायी सोयाबीन बाजारात हमी भावापेक्षा कमी दराने विकली आहे. शेतकऱ्यांच्या कापसाला देखील अपेक्षित असा दर मिळताना दिसून येत नाहीये. त्यामुळं मिळालेल्या दरातून उत्पादन खर्च तरी भरून निघेल का असा प्रश्न शेतकऱ्यांना पडला आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये पाहूयात सोयाबीन आणि कापूस पिकासंदर्भात विश्लेषण. नमस्कार, मी स्वामिनी पेटकर तुमच्या हक्काच्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. शेती पिकाचे बाजारभावाचे माहितीविषयक व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. खात्री आहे की तुम्हाला आमचा हा प्रयत्न नक्की आवडत असेल. तुम्ही चॅनल सबस्क्राईब केला आहे का? नसेल केलं तर आत्ता करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे शेती पिकाचा बाजारभावाचा एकही व्हिडिओ तुमचा मिस होणार नाही. सुरुवातीला पाहूया केंद्र सरकारने सोयाबीनला किती हमी भाव जाहीर केला आहे. केंद्र सरकारने दोन हजार चोवीस पंचवीसच्या हंगामासाठी सोयाबीनला चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल दर निश्चित केला आहे. तर सध्या बाजार समितीत सोयाबीनला हमी भावापेक्षा कमी दर मिळाला आहे. गेल्या दोन वर्षांपासून सोयाबीनचे दर कोसळले आहेत. दोन हजार चोवीस मध्ये सोयाबीनला जे दर होते सध्याही तेच दर शेतकऱ्यांच्या सोयाबीनला मिळत आहेत. बाजारात सध्या सोयाबीनला तीन हजार पाचशे ते चार हजार तीनशे रुपयांपर्यंत दर मिळत आहे. एकंदरीत सोयाबीनला बाजारात एम एस पी पेक्षा देखील कमी भाव मिळत असल्याचे चित्र आहे. जवळपास एक हजार रुपयांपर्यंत शेतकऱ्यांना याचा फटका बसत आहे. सध्या बाजारात सोयाबीनला किती भाव मिळत आहे तेही सांगते. महाराष्ट्र राज्य पणन मंडळाच्या अधिकृत माहितीनुसार बाजारात सोयाबीनची आवक वाढलेली असून बाजारात सरासरी दर चार हजार तीनशे रुपयांपर्यंत मिळत आहे. सात डिसेंबर रोजी लातूर कृषी उत्पन्न बाजार समितीत सोयाबीनला सरासरी चार हजार दोनशे सत्तर रुपये भाव मिळाला असून या बाजार समितीत बावीस हजार चारशे एकोणसत्तर क्विंटल सोयाबीनची आवक झालेली आहे. हिंगोली बाजार समितीत चार हजार शंभर रुपये तर नागपूर बाजार समितीत चार हजार त्र्याण्णव रुपये भाव मिळाला आहे. कारंजा बाजार समितीत तीन हजार पंच्याण्णव रुपये भाव मिळाला आहे. जालना कृषी उत्पन्न बाजार समितीत चार हजार शंभर रुपये भाव मिळत आहे. ही झाली सोयाबीनची स्थिती. पण कापसाला सरकारने काय हमी भाव जाहीर केला आहे ते देखील सांगते. केंद्र सरकारने दोन हजार चोवीस पंचवीस साठी मध्यम धाग्याच्या कापसाला सात हजार एकशे एकवीस रुपये आणि लांब धाग्याच्या कापसाला सात हजार पाचशे एकवीस रुपये प्रति क्विंटल हमी भाव जाहीर केला. मध्यम धाग्याचा कापूस सहा हजार आठशे रुपयांपर्यंत विकला जात आहे. कापसाला सरासरी हमी भावापेक्षा कमी दर किंवा त्या दरम्यान दर मिळत असला तरी शेतकऱ्यांना अपेक्षित असा दर कापसाला मिळताना दिसत नाहीये. जवळपास कापूस दोनशे ते तीनशे रुपयांनी कमी दरात विकावा लागत आहे.
सध्या बाजारात कापसाला किती भाव मिळत आहे तेही सांगते. महाराष्ट्र राज्य पणन मंडळाच्या अधिकृत माहितीनुसार बाजारात अकोला कृषी उत्पन्न बाजार समितीत सात हजार तीनशे शहाण्णव रुपये भाव मिळत आहे. हिंगणघाट बाजार समितीत मध्यम स्टेपल कापसाला सात हजार रुपये भाव मिळत आहे. मारेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत सात हजार अठ्ठ्याण्णव रुपये भाव मिळत असून बार्शी टाकळी कृषी उत्पन्न बाजार समितीत मध्यम स्टेपल कापसाला सात हजार चारशे एकवीस रुपये भाव मिळत आहे. एकंदरीत हमी भावादरम्यान जरी कापसाला भाव मिळत असला तरी अपेक्षित दर शेतकऱ्यांच्या कापसाला बाजारात मिळताना दिसत नाहीये. सुरुवातीला पाहूयात सोयाबीन भाव घसरण्यामागची काय कारणे आहेत. सोयाबीनचे मागणी करणारे जे देश आहेत, ज्यामध्ये चीनकडून एकूण उत्पादनाच्या पासष्ट टक्के मागणी होत असते, ती यावर्षी स्थिर आहे. शंभर मिलियन मेट्रिक टन एवढी ही मागणी आहे. यंदा मागणीपेक्षा पुरवठा जास्त असल्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये सोयाबीनचे दर कमी झालेले आहेत आणि त्याचा परिणाम देशांतर्गत बाजारपेठेमध्ये सुद्धा झालेला आहे. कापसाचे भाव पडण्यामागची काय काय कारणे आहेत तेही सांगते. बाजार अभ्यासकांच्या मते आंतरराष्ट्रीय पातळीवर कापसाचे दर कमी आहेत, त्यामुळे कापसाची आयात वाढलेली आहे. भारतात तीस लाख गाठींची आयात झालेली आहे. याशिवाय कापसाला स्पर्धा करणारा कृत्रिम धागा स्वस्त आहे. या कारणांमुळे कापसाचे भाव पडले आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत कापसाला सात हजारापेक्षा दर कमी आहे, त्यामुळे आपल्या कापसाला भाव मिळत नाहीये. कापूस सोयाबीनचे भाव पडल्यामुळे उत्पादकांना दिलासा देण्यासाठी सरकारने काय काय निर्णय घेतले ते पाहूया. दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामध्ये कापूस व सोयाबीनला कमी दर मिळाल्याने शेतकऱ्यांना झालेल्या आर्थिक नुकसानीवर उपाययोजना म्हणून राज्य सरकारने मागील वर्षी सोयाबीन व कापूस पिकवणाऱ्या शेतकऱ्यांना प्रति हेक्टर पाच हजार रुपये प्रमाणे दोन हेक्टर पर्यंत मदत देण्याचा निर्णय गेल्या सप्टेंबर महिन्यात घेतला. हंगाम सुरू होण्यापूर्वीच सोयाबीनचे दर कोसळल्याने केंद्र सरकारने खाद्यतेल आयात शुल्कात वाढ करण्याचा निर्णय घेतला. याशिवाय नाफेडच्या माध्यमातून हमी भावाने तेरा लाख टन सोयाबीन खरेदी करण्याचाही निर्णय घेण्यात आला. पण एफ ए क्यू दर्जा ओलाव्याचे प्रमाण बारा टक्क्यांपेक्षा कमी हे निकष असल्याने बहुतेक शेतकऱ्यांना खरेदी केंद्रांवरून माघारी फिरावे लागले. अखेरीस सरकारने ओलाव्याचे प्रमाण पंधरा टक्क्यांपर्यंत असले तरी देखील खरेदी केली जाईल असा निर्णय घेतला. हमी भावाने सोयाबीन खरेदीसाठी सव्वीस जिल्ह्यांमध्ये पाचशे बत्तीस खरेदी केंद्रे मंजूर करण्यात आली असून चारशे चौऱ्याण्णव खरेदी केंद्रे कार्यरत झाली आहेत. राज्यात भारतीय कापूस महामंडळामार्फत कापूस खरेदी करण्यात येत असून एकशे एकवीस खरेदी केंद्रे मंजूर करण्यात आली होती, तेथे कापसाची खरेदी करण्यात आली आहे. ह्या झाल्या सरकारी उपाययोजना आणि सरकारने शेतकऱ्यांसाठी घेतलेले निर्णय. आता कापूस सोयाबीन उत्पादकांना प्रश्न पडला आहे की पुढे दर कसे राहतील, तर तेही सांगते. सुरुवातीला पाहूयात सोयाबीन दराची काय स्थिती असेल. बाजार अभ्यासकांच्या मते या हंगामात सोयाबीन आंतरराष्ट्रीय पातळीवर जास्तीत जास्त तीन हजार तीनशे ते तीन हजार पाचशे प्रति क्विंटल राहणार आहे. त्याचा परिणाम भारतीय बाजारावर दिसणार आहे.
अभ्यासकांच्या मते साधारणतः पंधरा डिसेंबर पर्यंत हमी भावानं सोयाबीनची खरेदी होऊ शकते. जास्तीत जास्त दर चार हजार आठशे पर्यंत जाऊ शकतो, पण यापेक्षा जास्त दर वाढण्याची शक्यता कमी आहे. आता पाहूयात कापसाला या हंगामात जास्तीत जास्त किती दर मिळू शकतो. बाजार अभ्यासकांच्या मते दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये भारतात एकशे बारा लाख हेक्टर क्षेत्रावर कापसाची लागवड झाली. गेल्या वर्षीच्या तुलनेत यात दहा लाख हेक्टरनं घट झाली असल्यामुळे कापूस उत्पादन यंदा सात टक्क्यांनी घटण्याचा अंदाज कॉटन असोसिएशन ऑफ इंडियाने वर्तवला आहे. त्यामुळे पुढच्या काही महिन्यांमध्ये कापसाचे bajarbhav सात हजार पाचशे ते सात हजार आठशे रुपयांपर्यंत जाण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांनो, आता तुम्हाला हा व्हिडिओ पाहिल्यानंतर प्रश्न पडला असेल की सोयाबीन कापूस कधी विकावा, तर तेही सांगते. बाजार अभ्यासकांच्या मते शेतकऱ्यांनी आपला शेतमाल तीन टप्प्यात विकावा, जेणेकरून शेतकऱ्यांना आर्थिक फटका बसणार नाही. बाकी हा झाला कापूस सोयाबीन पिकांविषयी बाजारभावाचा अंदाज. शेतकऱ्यांनी मात्र या अंदाजाकडे लक्ष देता देता बाजारभावाकडे वेळोवेळी लक्ष देऊन कापूस सोयाबीन विक्री करण्यास हरकत नाही. सोयाबीन कापूस भाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करावे, जेणेकरून पोस्टच्या माध्यमातून आम्ही देत असलेले bajarbhav पाहणे सोपे जाईल. अशाच माहितीविषयक व्हिडिओसाठी चॅनल न चुकता सबस्क्राईब देखील करावे. धन्यवाद.